नमस्कार, मी प्रतिकेश पाटील, आपण पाहतात mahatalks. गेल्या कित्येक दिवसापासून विरुद्ध दिशेने वाहन चालवणाऱ्या वाहन चालकावर मुंबई वाहतूक विभागाकडून मोठी कारवाई करण्यात आली. या संदर्भात आपल्याशी बातचीत करण्यासाठी आहे वाहतूक विभागाचे डी सी पी समाधान पवार सर. सर, नेमकं काय सांगाल, कशा प्रकारे कारवाई करण्यात आली आहे?
हां, मुंबई पोलीस दलातील वाहतूक शाखेला बऱ्याचशा नागरिकांकडून तक्रारी प्राप्त होत होत्या की विरुद्ध दिशेने जे वा येणारी वाहनं आहेत त्यामुळे बऱ्याचपैकी अपघात होत आहेत व एक त्यांच्या जीवितास धोका तयार होतो आहे. मग आमच्या वरिष्ठांनी एक मोहीम घेण्याचं आम्ही वरिष्ठांचं वरिष्ठांनी ठरवलं आमच्या आणि त्याप्रमाणे संपूर्ण वाहतूक शाखेत एक मुंबई दलातील पूर्ण ते वाहतूक शाखेत एक मोहीम घेण्यात आली. ते ती पंधरा जून ते तेवीस जूनपर्यंत ती मोहीम होते आणि त्यामध्ये विरुद्ध दिशेने येणारे जी काही वाहनं आहेत त्यांच्यावर आपण त्यांना पकडून त्यांच्यावर I P C दोनशे एकोणऐंशीप्रमाणे गुन्हे दाखल केले पोलीस स्टेशनला आणि त्यांच्यावर मुंबई मोटर व्हेकल ॲक्टप्रमाणे पण आपण त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. आता यामध्ये दोनशे एकोणऐंशीप्रमाणे जे गुन्हे दाखल झालेले आहेत ज्या लोकांवर, तर ते असे एकूण सातशे बारा गुन्हे दाखल आहेत आणि त्यामध्ये जवळपास सातशे तीस वाहनं आम्ही ती जप्त केलेली आहे आणि यामध्ये पुढे इन्व्हेस्टिगेशन होऊन त्यामध्ये कोर्टात चार्जशीट जाणार आहे. अशा प्रकारची ती मोहीम होती.
नक्कीच सर, आपण जर पाहिलं काही काही ठिकाणी ज्यावेळेस पोलीस नसतात, सामसूम रस्ता असतो रात्रीच्या वेळेस, त्यावेळेस सुद्धा विरुद्ध दिशेने अशा गाड्या चालवल्या जातात, यावर तुम्ही कशी कारवाई करणार, काय सांगाल?
आता ज्या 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 ठिकाणी C C T V footage बसवलेले आहे त्याचं बऱ्यापैकी जे हे आहे त्याचं फुटेज आम्हाला आमच्या इथं नियंत्रण कक्षात दिसतं. तर अशा वेळेस जे जे काही जे काही कोणी असं करत असेल कृत्य तर आणि सी सी टी व्हीमध्ये कैद होत असेल तर त्यांच्यावर आपण आपण कारवाई करत आहोत.
नक्कीच तुम्ही वाहन चालकांना काय नेमकी संदेश द्याल? आवाहन कराल?
वाहन जस मी नागरिकांना वाहन चालकांना हेच आवाहन करतो की अशा प्रकारचं विरुद्ध साईडनं येणे हे जे कृत्य आहे हे एक तर स्वतःचा जीव धोक्यात घालण्यासारखं आहे आणि इतरांचा जीव धोक्यात घालतायत तुम्ही, तर असं कृत्य न करता आपण जर रूल्स फॉलो केले व्यवस्थित तर एक वाहतुकीला शिस्तही लागेल आणि जीविताचं कोणाच्या धोकाही निर्माण होणार नाही.
नक्कीच, धन्यवाद. बाकी आपण जर पाहिला तर मुंबई पोलीस वाहतूक विभागाकडून जे आहे ती कारवाई करण्या कारवाई करण्यात आली. आता येणाऱ्या काळामध्ये पाहणं महत्त्वाचं ठरणार की किती वाहन चालक आहेत ते आता पुन्हा आहेत ते विरुद्ध दिशेने वाहन चालवणार. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.